बोल.
आम्ही कुर्ले पकडू की लाव धोंड्याक सारा बांधलेला हा. आणि
एक डेंगा एक
ह्या
हरवला.
पेंदा नांद आहे.
मोठी आहे, मोठी आहे. एक डेंगाचा.
एक.
नमस्कार मंडळी, मी शशांक देसाई पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या चॅनलवर. तर मंडळी, शॉर्ट व्हिडिओ मी काल तुम्हाला टाकलेलं आहे की कुर्ले पकडूक ची व्हिडिओ, काल शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे. तर आज फुल व्हिडिओ बनवतलो कसे कुर्ले पकडतात ते. तर आता आम्ही येलेलो असो कुर्ले पकडू, तुमका दाखवते आम्ही कसे कुर्ले पकडतो ते पूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, ही बघा ही आमची शिगा, टॉक दाखव. शिगेक पुढे टॉक असता, या शिगेच्या टॉकान आम्ही कुर्ले मारतो. हे असा पाणी दगडांका सारा बांधून टाकतो. दाखव पुढे येतो कोंबडीचा सारा या असं दगडाक बांधून टाकतो. मग हे कुर्ली जवळ इली कुर्ली, मग यांका साऱ्याक खाऊ घेता. ही कुर्ली जर खाऊ केली त्यामुळे आम्ही शिगेनी कुर्ली मारतो अशी, आणि आम्ही कुर्ले असे पकडतो. तुमका पण पकडूचे असले तर कुर्ले यावा पकडू आमच्या बरोबर. बोल बोल,
आमच्या सारा आम्ही कुर्ले पकडू गेला आता टाकतला आम्ही. आता ही आयडिया कुर्ल्यांका ही बघ सारा कुर्ल्या कुर्ले पकडू सारा कोंबडीचा सारा कोंबडीचा सारा आता दगडा बांधून टाकला.
काय टाकतलं तर दाखव. आमचा सारा म्हणजे तुझा सारा का? कोंबडीचा सारा म्हणून सांग. कोंबडीचा तर
ही आमची idea. हे बॅटरी मारून नाही जागा खायची स्वतः आता आम्ही. हा चांगली जागा गावणार नाही, सक्सेस नाही होता. बघूया आता. बघ, जागा चांगली गावली एकदम कुर्ली मारूक. हा ही बघ टाकला होता.
असं सारा टाकलो.
हा कुर्ली कशी घेऊन मारतो होता आम्ही.
आता कुर्ली इले काय? हा
सारा काय रे
आमचा सारा आहे ऋतिक, ह्या आमचा सारा.
ये म्हणजे
चला पुढे आता कुर्ले पकडू. म्हणजे यो बघा, ह्यो ऋतिक एकटोच कुर्ले शोधता वाळी. आम्ही आपले तिघ जण बसलो होय. आमच्याकडे काही शीग आणि बॅटरी नाही हा, त्यामुळे आम्ही आपले बसान राहिलो. तो एकटोच कुर्ले शोधता. आता कुर्ले गावल्यावर आम्ही काय खाऊक जातलो भाजून. बघूया किती कुर्ले घेऊन येतात हो. एक कुर्ली भेटली आहे त्याका, बघूया केवढी कुर्ली मारल्या ना ती. हा दाखव होय, दाखव आधी कुर्ली दाखव.
खेच्यात धरतलं, आमच्याकडे काय नाही.
सारा कुठे होते रे?
नको मिळाले दोन दोन चांगली आहेत.
हम्म, एकच कुर्ली गावली आता.
धोंडे
पुढे जाऊन बघूया किती कुर्ले गावतात.
झाला रे.
पेंदा.
धर संजय धर.
पकड,
संजय एवढे कापत असताना
दाखव.
हम्म. भेटली तरी हा. आता काय करतो?
कुर्ले हातासून आणता. प्रयोग.
खाया कुर्ली.
हे टाकलेला आहे आतमध्ये, तो बाहेर काढ.
वा.
पूर्ण
<laughs>
हाताने बाहेर झालं काय टाकीत फोडून मग.
होय लवकर. बघ कुर्ले धरले का. हे बघा कुर्ले एवढे पकडलो आम्ही. अजून असंच ते खाली आहेत बाकीचे घेऊन येतलो. बघ कुर्ली त्यांका आम्ही साफ करतो. दाखव साफ केलेले ते. त्या साफ करतलो आणि नंतर मग मीठ मसाला लावून फ्राय तंदूर बनवतलो. तिथं तंदूरमध्ये काय करणार, भाजणार असो, भाजून मग खातलो. ना सगळी घाण आहे, घाण काढून टाकायची. साफ कर. हे बघा कुर्ले साफ करून घेतलो आम्ही. त्यांका मसाले लावतलो. पाणी काढतो. मसाले आणलेले मीठ टाकायचा.
करताना
कस्तुरी मेथी या दही. हम्म जरा मिक्स करून घ्यायचा असा.
पंख्या पंखे करशील. अजून झालं असं ते धर धर आणि
हटी नको करू, हटी नको करू.
कराड कराड घाला आता, कराड पेटतला.
हा, आता करायचं तर वर पाय आता काढला टाकीत रे लागली नाही आता सगळ्यांना खायला नाही.
कॅमेरामन संजय लोंढे यांच्यासह.
सगळ्या ह्या घालू नको.
हां जवळ जवळ आण दाखव मसाले.
ऑडिओ कट कर, नाही तर आमच्या गाडी तशाच टाकशी.
हां मसाला लावून झालेलो. आता सुगीत घालायचा असं. आणि गेले.
लाईट वर.
ठेवूया रे आई.
जाळी ठेव.
हा ठेव.
मी चांगलं नाही ठेव म्हणून तुका कळत नाही एकदा अंगलेला मग आदर्श विचारायचं नाही पुन्हा.
हे घे, ह्याच्यात तीन बदल तर ती दे.
जाळीवर कराड टाकून ते
<laughs>
इधर पंख्या असे ठेवू, असे ठेवू.
हा ठेव. त्याची पण शूटिंग राह.
काय काय आणलं नाही. आणि ते डेंगी खाली जाऊन त्याची ह्या होतले झाले. काढ पंखे काढ, भाजले.
म्हणजे कराड टाक,
माझ्या तुझं काम कर आता, वर करा टाक.
म्हणजे कराड
<laughs>
वर करा टाकू रे.
वर कराड टाक मला भाजतले पटकन. कराड कराड खालचा एवढेच मला पुरले. काय मारला
एवढंच माझं
एवढे पंचवीस धोंडे टाकून चार पुरले.
माणूसच पाच आणि कुर्ली असता. आता एका कुर्लीसाठी भांडण लागून तरी बघा सांगा
देवाक देऊन टाका.
डेंगी डेंगी डेंगे एवढे कोण खाताला नाही ना मोठे.
काय करतो.
हा वर भाजत
राणे तो बापूस कोणतो मेराशी काय
खातालाच ना मोठे मोठे खाते.
खातलं म्हणजे खातलं म्हणजे तुका काय कर
राणी
नाही बारके राणे खालत नाही तो.
हा
सगळा खातलं होता माणसा.
फोटो वालो मेराशी काय
ठेव मग सर. हो ये ये दाखव.
माझ्या थुकशी हा पंख्या
बघा डेंगे कुर्ल्याचे भाजलेले आता खाऊ घेतलो. कुर्ले
माझा लागला
कुर्लेची तंदूर, कुर्ले तंदूर, चिकन तंदूर, कुर्ले तंदूर
पंख्या पलटता.
आम्ही खाऊ घेणार आहोत. तुम्ही पण यावा खाऊ आमच्याकडे.
तू व्हिडिओ करीत राह, आम्ही खातो तसं. तू व्हिडिओ करीत राह चांगला.
कॅमेरामॅन आमचे संजय गावडे. आता आपलं आम्ही खाणार आहोत आणि ते बघणार आहेत आम्हाला खाताना असे मस्त पैकी. आणि हे एक होते शेफ पंकज धुरी, शेफ पंकज धुरी आपला फिश आणि <laughs> काय ते लाख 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 बाजून खाणार.
लाख लाख खात आहेत. मी पण आता कुर्ले
माझ्या खाताना दाखवू
चला मग आम्ही आता कुर्ले
खायला येत आहे.
नको, पोटात दुखत आमच्या.
खातो. तुम्ही पण कुर्ले खावचे असले तर येवा आमच्या डोंगरेवाडीत, कुर्ले पकडू खाव. परत भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. चला बाय बाय, धन्यवाद.
म्हणलं.
कुर्ले खाऊ द्यावा कुर्ले.